सांगलीचा सिकंदर पाटील चंद्रहार. राजकीय व्यभिचारात बरबटलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला केंद्रात इंडिया आघाडी व महाराष्ट्रात महाविकास आघाडी हादरे देत आहे. अशावेळी राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसने समन्वयाची भूमिका घ्यायला हवी. गेल्या दोन निवडणुकीत केंद्रात व महाराष्ट्रात सुद्धा त्यांचे पानिपत झाले आहे. मते मागण्यासाठी सुद्धा त्यांच्याजवळ राष्ट्रात महाराष्ट्रात चेहरा नाही. मग सांगलीवर कोणत्या तोंडाने दावा सांगतात? सध्या महाराष्ट्रात एकही खासदार नसताना मित्र पक्षांनी जिंकलेल्या जागा दिल्या तरी स्वतः हरलेल्या जागांत त्यांना गड दिसतो आहे. कोल्हापूर रामटेक देऊन सुद्धा सांगलीसाठी महाभारत करण्याची गरज नव्हती. राष्ट्र महाराष्ट्रात इंडिया आघाडीसाठी उद्धवजी ठाकरे चेहरा आहेत. महाराष्ट्रात त्यांना फायदा होणारच आहे. परंतु उत्तर हिंदुस्थानात हिंदी भाषिक पट्ट्यात ठाकरेंना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. कोविड काळातील कामाची पोच मतदार यावेळी देणार आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा पट्ट्यात दंगल खेळ म्हणून प्रभावी आहे. या मर्दानी खेळाचे सिकंदर नेहमीच डावलले गेले. कधीकाळी मारुती माने यांना शिवसेना प्रमुखांनी संधी दिली होती. दादा घराण्याच्या पुण्याईवर गड राखण्याचे दिवस राहिले नाहीत. तसे असते तर 2014 व 2019मध्ये टांगापलटी झाला नसता. सध्याच्या राजकारणात राजघराण्यांवर सुद्धा वाईट दिवस आले आहेत. सातारा कोल्हापुरात राजकारण्यांची अवस्था काय झाली आहे? त्यांना सुद्धा लाईनमध्ये उभे केलेले दिसते. अपक्ष लढून सांगली जिंकू हा वसंतदादा पाटील यांच्या घराण्याचा भ्रम आहे. फार तर राज्यसभा किंवा काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सांगली विधानसभा पदरात पाडून घ्यावी. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरींना विधान परिषद किंवा राज्यसभा देण्याचा पायंडा आहे, पण राजकारणात त्यांना डावलले जाते. ठाकरेंनी हेच हेरले आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना आपल्या हक्काच्या जागेतून राजकीय आखाड्यात उतरविण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यात आडमुठेपणा कोठे आहे? मल्लांच्या मोठ्या संघटना हलाखीत असताना त्यांना ऊर्जा देण्याचे काम व्हायला हवे. दादांचे घराणे इतिहास जमा होणार नाही. त्यांना संधी ही मिळेलच, पण त्यासाठी अपक्ष लढणे योग्य नाही. सांगलीचा सिकंदर तर पाटील चंद्रहारच होईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.